पारू मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की मारुती जेलमध्ये असतो तेव्हा श्रीकांत तिथे जातो. तेव्हा मारुती खूप रडत असतो आणि म्हणत असतो की श्रीकांत सर, हे बघा ना काय होऊन बसले ते. तेव्हा श्रीकांतला त्याचा खूप राग आलेला असतो आणि ते म्हणत असतात की आता तू चूप बस आणि जेव्हा पारू शुद्धीवर येईल ना त्यावेळेस पारू जबाब देईल आणि त्यानंतर पुढे काय असेल ते होईल. त्यानंतर हे ऐकून मारुती म्हणतो की म्हणजे माझी पारू अजून शुद्धीवर नाही आली. तर इकडे हॉस्पिटलमध्ये सगळेजण असतात आणि त्यावेळेस आदित्य तर खूपच आदित्यची अवस्था बेकार झालेली असते. गणी खूप रडत असतो आणि तो म्हणत असतो की तायडी जर मेली ना तर मग म्या बी मरणार. आणि गणीचे हे बोलणं ऐकून प्रिया आणि प्रीतम खूपच घाबरलेले असतात आणि आदित्यला तर काही भानच राहिलेलं नसतं. तर इकडे आपल्याला पाहायला भेटते की अहिल्याने गुरुजींना फोन केलेला असतो आणि गुरुजींना ती सांगत असते की महामृत्युंजय जप सुरू करा, पारूला काहीही होता कामा नये, पारू पारूला मी काहीही होऊ देणार नाही. तर आदित्य इकडे पारूला एका पुडीमध्ये कुंकू दिलेलं असतं आणि ते कुंकू पारूला लावत असतो आणि त्यानंतर पारू थोडीशी शुद्धीवर आलेली असते असं आपल्याला एकंदरीत पाहायला भेटते. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.